जय जय विठोबा रखुमा, जय जय विठोबा रखुमा, जय जय विठोबा जय जय विठोबा रखुमा, जय जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई. पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव विठोबा रखुमाई.
मुंबईसारख्या उपनगरामध्ये इतका मोठा उत्सव होणं, वारकरी संप्रदायात जवळपास हजारो लोक कीर्तनासाठी उपस्थित होती. मला वाटतं की ही खूप मोठी पर्वणी आहे की थकलेल्या सगळ्या आयुष्यामध्ये संत वाङ्मय आणि संत वाणी मिळणं. सोलापूर जिल्हा मित्रमंडळाच्या वतीने आयोजित या सप्ताहाबद्दल मला मनस्वी आनंद वाटला. संस्कार काय असतात, संस्काराचे बीज कसे रोवली जातात, याचा उत्तम आदर्श म्हणजे मंडळ आहे. आणि या ठिकाणी आदरणीय सुरेशजी शिंदे यांच्या माध्यमातून माझं येणं झालं. अतिशय उत्तम असं अध्यात्म आणि आरोग्यसेवा समन्वय आम्हाला या ठिकाणी बघता आला. या मंडळाच्या खूप खूप शुभेच्छा आहेत. या मंडळात जवळपास आज एक हजार लोक अध्यात्माकडे वळाली आहेत. त्या रोज नियमान ज्ञानेश्वरी वाचणार आहेत, गाथा वाचणार आहेत, याचा खूप मोठा आनंद आम्हाला आहे. त्यामुळे सगळ्यांशी आज संवाद साधला आहे. कीर्तनासोबत तल्लीन मंडळी होती आणि यासोबतच त्यांना आपण शासकीय योजना देखील सांगितल्या आहेत. त्यामुळे अध्यात्म, आरोग्यसेवा आणि आपण म्हणतो की त्याला समाजसेवा त्रिवेणी संगम होता. विशेषत्वानं महिलांकरता ब्रेस्ट कॅन्सर जो सध्या विषय आहे, फार गंभीर विषय आहे. त्या अनुषंगाने देखील आदरणीय सुरेश शिंदे आमच्या शिवसेने वैद्यकीय मदत कक्षातून काम करत आहेत. त्यांच्या देखील कॅम्प आहे, हजारो महिला तर लाभ घेणार आहे. मला वाटतं की आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या वाढदिवसाच्या अनुषंगानं उपक्रम घेतला जातो. सगळ्या उपक्रमामध्ये खूप खूप शुभेच्छा.
मंडळातील सर्व कार्यकर्त्यांना.
मी सात दिवस थांबलो असतो. जगातलं सगळं तत्वज्ञान ज्ञानेश्वरीमध्ये सीमित आहे. फक्त काय म्हणजे भाषा कळत नसेल ना, ना कळू द्या. माझ्या एक जवळच्या अनुयायी आहेत, माझ्या त्या प्रेम, अगदी आई माझ्या प्रेम करतात. पंढरपूरला राहतात, त्यांचं नाव आहे सरुबाई नावाच्या त्या महिला आहेत. काय नाव आहे? सरुबाई. अगदी तारुण्यात पतीचं निधन झालं आणि ती महिला पंढरपुरात येऊन राहिली. माझे गुरुजी आहेत श्री गुरु श्री चैतन्य महाराज देगलूरकर. त्यांच्या त्या मठात त्या राहायच्या, सेवा करायच्या. साहेब काय करू शकते तू? काय नाही महाराज, तुमच्या घरात झाडू मारणं करेन, काय मठ साफ करेन, स्वच्छ करेन, मला फक्त राहायला जागा द्या. महाराजांनी सांगितलं, बाबा तू बाकीचं काही करण्यापेक्षा फक्त तुला मी ज्ञानेश्वरी ग्रंथ देतो, तू ग्रंथ तू रोजच्या रोज फक्त वाचत जा, तुला दोन वेळ जेवायला आम्ही देऊ. काय करत वाचलं असतं पण कधी वाचता येत असतं, ऐकताय का? ज्ञानेश्वरी वाच. तर महाराजांनी सांगितलं काळजी करण्याचं कारण नाही बाई, फक्त तू मनात श्रद्धा ठेवायचं आणि पाच म्हणजे मनात बोटं फिरवायची. आज परिणाम त्याचा असा आहे की त्या माऊलीची संपूर्ण ज्ञानेश्वरी पाठ. काय म्हणतोय मी?